मंडळी, काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेला हल्ला आणि त्याची भीषणता पाहून सगळा भारत सुन्न झालाय. ज्या क्रूर पद्धतीने अतिरेक्यांनी हल्ला केलाय ते पाहता आता इथून पुढे बॉर्डर पुरता मर्यादित असलेला नरसंहार तुमच्या आमच्या जगण्यात येतो की काय अशी भीती आता वाटू लागली. म्हणजे उद्या उठून आपल्या शहरात घरात घुसून परमुलकाचा कोणी आतंकवादी आपल्याला संपवेल अशा भीतीत तमाम जम्मू काश्मीरची जनता आहे. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर अनेक वर्षांनी झालेला सिव्हिलियन्सवरचा हा हल्ला मोठा हल्ला आहे. सव्वीस अकरा नंतर हल्ले झाले नाहीत असं नाहीये, मात्र आपल्या सैनिकांच्या छावण्यांवर अधूनमधून असे हल्ले होत राहिले. त्यातल्या त्यात पठाणकोट, पुलवामा हल्ल्याचे वार अजूनही आपले लोक विसरलेले नाहीयेत. दरम्यान ये नया इंडिया है, घर में घुसके मारेंगे म्हणत आपल्या सैनिकांवर झालेल्या पुलवामा हल्ल्याचा बदला घेतलेला आहे. पण मंडळी, आता झालेल्या जखमा या ताज्या आहेत. आता भारत या सगळ्याचा बदला कसा घेणार? अजित डोभाल आणि भारतीय आर्मी आता कोणत्या मार्गाने हल्ल्यातील आरोपींना त्यांच्या कर्माची तितकीच क्रूर शिक्षा देणार? कसा असणार भारताचा बदला? घरात घुसून मारणार की ताणून ताणून मारणार? सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पुलवामाचा हल्ला झालेला सर्वांनाच माहिती आहे, पण या पुलवामा हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने सुद्धा सर्जिकल स्ट्राईक करून जशास तसं उत्तर आतंकवाद्यांना दिलं होतं. आता यानंतर पाकिस्तानात नाही म्हटलं तरी शांतता पसरली होती. उरीच्या जखमा अजूनही ताज्या आहेत. त्यात आता भर पडलीय पहलगामच्या या क्रूर हल्ल्याची. हल्ली दहशतवाद्यांचा या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यापेक्षा त्यांना जशास तसं उत्तर द्यायचं हीच भावना प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे. आता यात भारताने ठरवलं तर तो दहशतवाद्यांची काय हालत करू शकतो हे पाहूयात. सर्वप्रथम भारत व पाकिस्तानातील राजकीय संबंध तो थांबवू शकला तर पाकिस्तान आता अन्नपदार्थासाठी जो भारतावर अवलंबून आहे त्याचा त्यांना मोठा फटका बसेल. आधीच चीनच्या कर्जाखाली दबलेला पाकिस्तान दाण्या दाण्याला मोहताज होईल. तसंच बाकी काही राजकीय गोष्टींच्या वाटाघाटी असतील त्या थांबवल्या तर पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या या थंडावतील. दरम्यान व्यापार ही अशी गोष्ट आहे ज्यामुळे पाकिस्तानवर अंकुश ठेवणं किंवा त्यांच्या नांग्या ठेचणं भारतासाठी अधिक प्रभावी ठरेल. त्यानं पाकिस्तान फक्त वठणीवर येणार नाही तर भविष्यात कारवाई करताना आता तो दहा वेळा सुद्धा विचार करेल. पुढे आणखी एका पद्धतीने भारत या क्रूर हल्ल्याचा बदला घेऊ शकतो. ती गोष्ट म्हणजे भारत थेट कोम्बिंग ऑपरेशन करून या हल्ल्यातील नराधमांचा खात्मा करू शकतो. कारण तपास यंत्रणेद्वारे शोध घेणे, त्यांना अटक करणे, त्यांना ताब्यात ठेवणे किंवा पुढे शिक्षेची प्रोसेस ही सुरू ठेवणे यात जाणारा सरकारचा वेळ आणि पैसा यामुळे उलट शासकीय साधन संपत्तीचं मंडळी नुकसान हे जास्त होतं. यापेक्षा थेट उरीसारखं त्यांना शोधून जागेवर त्यांचा एन्काउंटर करणे हा पर्याय अशा घटनांवेळी आर्मीकडून अवलंबला जाऊ शकतो. त्यातून एक मेसेज सुद्धा जातो की आता भारत सरकार हे आक्रमकपणे काम करतंय. एकोणीसशे बहात्तर साली इस्रायलच्या ऑलिम्पिक खेळाडूंवर मंडळी पॅलेस्टाईनने जो हल्ला केला होता ना, त्यानंतर इस्रायलने ज्या पद्धतीने त्या लोकांना पकडून ठार केलं त्यानंतर कितीतरी वर्ष पॅलेस्टाईनने पुन्हा हल्ल्याचं नाव काढलं नव्हतं. ह्याच प्रकारे भारत आता पाकिस्तानी आतंकवाद्यांना कायमचा धडा शिकवू शकतो. इथून पुढे सैनिकांनी अशी पावलं उचलली आणि एकेकाला ताणून ताणून मारलं तरच अतिरेकी संघटनांवर आपला दबाव आणि लष्कराची भीती ही राहू शकते. पुलवाम्याचा एअर स्ट्राईक आजही दहशतवाद्यांच्या काळजात घर करून आहे. सध्या इस्रायलने भारताला मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. तुम्ही फक्त हो म्हणा, लागेल ती मदत आम्ही पुरवतो, विमाने आणि कमांडो सुद्धा पाठवतो, अशी भूमिका इस्रायलने घेतल्याची बातमी हिंदी न्यूज मीडियामध्ये झळकतीये. कारण तपास यंत्रणेद्वारे शोध घेणे, त्यांना अटक करणे, त्यांना ताब्यात ठेवणे किंवा पुढे शिक्षेची प्रोसेस ही सुरू ठेवणे यात जाणारा सरकारचा वेळ आणि पैसा यामुळे उलट शासकीय साधन संपत्तीचं मंडळी नुकसान हे जास्त होतं. यापेक्षा थेट उरीसारखं त्यांना शोधून जागेवर त्यांचा एन्काउंटर करणे हा पर्याय अशा घटनांवेळी आर्मीकडून अवलंबला जाऊ शकतो. त्यातून एक मेसेज सुद्धा जातो की आता भारत सरकार हे आक्रमकपणे काम करतंय. एकोणीसशे बहात्तर साली इस्रायलच्या ऑलिम्पिक खेळाडूंवर मंडळी पॅलेस्टाईनने जो हल्ला केला होता ना, त्यानंतर इस्रायलने ज्या पद्धतीने त्या लोकांना पकडून ठार केलं, त्यानंतर कितीतरी वर्ष पॅलेस्टाईनने पुन्हा हल्ल्याचं नाव काढलं नव्हतं. ह्याच प्रकारे भारत आता पाकिस्तानी आतंकवाद्यांना कायमचा धडा शिकवू शकतो. आणि किंवा दुबईमध्ये काही अज्ञात व्यक्तींनी ठार केल्याची बातमी आहे. काहींनी अशी खबर दिली होती की अजित डोवाल आणि त्यांच्या गुप्तचर संघटनेतले लोक भारताच्या दुश्मनांना शोधून शोधून मारत आहेत, पण त्याबद्दल अजित डोवाल किंवा कोणत्याही मंत्र्याकडून पुष्टी करण्यात ही आलेली नाहीये. आता ही कारवाई अत्यंत गुप्तरित्या पार पाडण्यात आलेली आहे. पण अनेक दहशतवादी अतिरेक्यांना मागच्या वर्षभरात अज्ञात व्यक्तींनी कंठस्नान घातल्याच्या बातम्या या खऱ्या आहेत. असो, आता भारत सुद्धा इस्रायलच्या पावलावर पाऊल ठेवून जर चालला तर यातून अतिरेक्यांच्या अनेक गोष्टींना मंडळी चाप बसेल. एकतर अशा हल्ल्यात त्यांना स्थानिकांची मदत होत असते असा आरोप होतो, त्यांची पाळेमुळे सरकारला ठाऊक असतात. मात्र आता लष्कर व गृहमंत्री अमित शहा यांनी यावर थेट ऍक्शन घ्यायचं ठरवलं असल्याचं कळतंय. सर्व पार्टीची मिटिंग सुद्धा अमित शहा घेणार असल्याचं बोललं जातंय. नुकतंच भारताने लेझर बुलडोझर नावाचं खुंकार शस्त्र बनवलंय, ते पाहून अनेकांची भीतीने गाळण उडाली आहे. कदाचित पाकिस्तान किंवा त्यांच्या दहशतवाद्यांची मस्ती पाहता या लेझर बुलडोझर शस्त्राचा मार पहिला त्यांनाच बसेल असं दिसतंय. त्यामुळे भारताने आता कठोर भूमिका घेतली तर तिकडे आधीच अस्थिर असलेला पाकिस्तान हादरल्याशिवाय राहणार नाहीये. सध्या भारताकडे आधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज अशी लष्करी शस्त्रे आहेत. तसंच ड्रोन्स आणि ए I dogs ही नुकतेच लष्करात सामील झालेत. मग एकीकडे लष्कर इतकं आधुनिक बनवायचं, नवं ए आय तंत्रज्ञान त्यात आणायचं आणि अशा हल्ल्यांना उत्तरच द्यायचं नाही हे शक्य नाही. यामुळे भारताकडून या हल्ल्याचा हिशेब चुकता केलाच जाईल. तुमने दस मारे तो हम तुम्हारे सौ मारेंगे हा ॲटिट्यूड ठेवण्यात भारत सरकार आणि लष्कर मागे पुढे पाहणार नाही अशी सगळीकडे चर्चा सुरू आहे. सोशल मीडियात लोक असंही बोलतायत की चायनावर असं पाकिस्तानने काही केलं तर चायना त्यांना सोडलं असतं का? चीन सोडणार नाही, मग भारत तरी कसा सोडेल? आता ठोस पावले उचलली तरच पुन्हा पुलवामा, पठाणकोट आणि pahalgam होणार नाहीये. मंडळी, या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? भारत आता या भ्याड हल्ल्याचा कसा बदला घेईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.